नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता अक्षरा ही फोनची वाट बघून बघून थकली असते. शेवटी विचार करते, चला मी आता ओमक्या भाऊजींनाच फोन लावून बघते. शेवटी ती ओमक्याला फोन लावते आणि ओमक्याला विचारते, भाऊजी हे तुमच्या बरोबर आहेत का? अहो मी किती वेळ झाला त्यांना फोन लावायचा बघते, किती ट्राय करते, पण ते कुणाबरोबर बोलतायत तेच कळत नाही. त्यावर आता ओमक्या लगेच म्हणतो, थांबा वहिनी, मी त्याला लगेच निरोप पाठवतो आणि कळवतो की तो कुणाबरोबर बोलत आहे ते. तर हो ठीक आहे भाऊजी. तर आता ओमक्या झटपट लगेच अधिपतीला फोन लावतो. अरे अधिपती, कुणाबरोबर बोलतोय? अरे वहिनी किती वेळच्या तुला फोन लावताय आणि अरे तू फोनही उचलत नाही. अरे बाबा, मोबाईल माझ्या हातातच आहे. अरे तुला माहीत आहे का, एक टक लावून त्या मोबाईलकडेच बघतोय मी आणि तो अजून फोन नाही केला मला त्यांनी. आणि चला जाऊ द्या, मनात आलं तरी त्यांच्या फोन लावा म्हणून. इकडे दुर्गी ताईला म्हणत असते, म्हणजेच भुवनेश्वरीला म्हणत असते, ताई अगं त्या अक्षराबाईला नोकरी, नवरा, घर आणि आपली फॅक्टरी हे सगळं तिला तिच्या ताब्यात करायचं आहे, त्यामुळेच ती एवढी चळचळ करते. त्यावर आजी लगेच म्हणते, ए असं काही नाही, अगं ती पोर लय शहाणी आहे, लय समजदार आहे, तिला तिचा नवरा आणि ती आणि तिचं घर एवढंच पाहिजे, ती याच्यातच समाधानी आहे. तर भुवनेश्वरी ओरडते, म्हणते काय झालं, बस झालं आता. अगं आई, तुला तुझ्या पुरीचं सुख नाही बघवत का गं? तुला असं वाटत नाही का तुझ्या पुरीचं संसार चालावा? तर मग तू का त्या पुरीची बाजू सोडून दुसरीची बाजू घेते? आणि हो, तर आता आई लगेच म्हणते, अगं मी दुसरं काय म्हणते तेव्हा आता अक्षराचा फोन आला होता आणि मला अधिपतीला निरोप द्यायचा होता. तर आता दुर्गी लगेच हसते. दुर्गी म्हणते, फोन लागल तेव्हा ना. अगं ताई, मी आता तिच्या अधिपतीच्या मोबाईलमधून तिचा नंबरच ब्लॉक केला आहे. तर आता इकडे अक्षरा ही रडत असते, शांत बसलेली असते एका कोपऱ्यात. तर तेवढ्यातच तिची आई तिथे येते आणि आई म्हणते, अक्षरा काय झालं, एवढी शांत का आहेस तू? तर आता मला कळतंय तुझ्या चेहऱ्याकडे बघून अधिपतीने फोन केला नाही वाटतं. अगं अधिपतींना काम असेल म्हणून नाही फोन केला. तुला माहीत आहे ना अधिपतींवर किती कामाचा व्याप आहे ते. तर थांब थोडासा वेळ काढून करतील तुला फोन ते. आणि हो, तुला जर फोन केला तर पहिलं तू गोड बातमी दे. आई, मी अशी फोनवर नाही गं देणार, मी समोर आल्यावरती देणार आहे. आणि तुला असं वाटत नाही का गं, मी जे जे फोन केले त्यांना मिस कॉल नसन दिसले का गं माझे? मग त्यांनी का मला फोन नाही केला, त्यांनी बघितलं नसेल का गं? तर आता मी उद्या फॅक्टरीमध्ये जाणार आहे आणि मगच त्यांना ती गोड बातमी देणार आहे.
तर आता आजी दुर्गीला म्हणत असते, अगं दुर्गे, त्या दोघांमधून मध्ये पडून तुला काय भेटणार आहे ग? अगं खाल्लेल्या मिठाला तरी तू जाग. अगं असं नको करू. आणि तू याच्या आधीही फार कारस्थानं केले. अगं त्याने किती वेळा तुला माफ केलं. अगं आता हे जर परत अधिपतीला जर माहीत झालं ना, तूच गेलीस समज. तर आता इकडे भुवनेश्वरी लगेच म्हणते, अगं आई, तुला त्या मुलीचा एवढा पुळका काय ग? तिने तुझ्या स्वतःच्या मुलीचा संसार मोडला. तर आता इकडे अधिपती हे आपल्या रूममध्ये बसलेले असतात आणि मोबाईल हातातच असतो. ते जणू मोबाईलबरोबर बोलतच असतात. मोबाईल म्हणत असतात, अरे आता तरी फोन कर की अक्षराला म्हणा, एवढा वेळ माझ्या फोनची वाट बघत होता. आणि त्याच तर म्हणतात ना की थोडासा माणसाने, आमच्या अक्षराबाईच म्हणतात की माणसाने थोडासा संयम ठेवायचा. मग आता ठेवला की, पण मला नाही होतो, मला तुमच्याशी बोलायचं आहे, तुम्ही करा ना फोन. मी आता किती वेळ वाट बघू तुमच्या फोनची, प्लीज करा ना. तर आता इकडे अक्षराही एकटक त्या फोनकडेच बघत असते. इकडे आता आजी म्हणत असते, अगं भुये, घरातल्या घरात कुणी कोणाचं शत्रू असतं भय, असं काय बोलतेस तू? अगं असं नको बोलूस, कोणी कोणाचं शत्रू नसतं. त्यावर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, अगं आई, तिने माझं लग्न मोडलंय ग, तुला काय माहिती? आणि तुला एकच बाजू घ्यायची असेल तर घे, तू नक्कीच तुझ्या आई पुरीची बाजू घे, नाहीतर आमच्या शत्रूची बाजू घे. तर आता आजी गप्प राहतात. आजीला काय बोलावं तेच कळत नाही, भुवनेश्वरी काय बोलते हेही कळत नाही. तर मित्रांनो, आता अधिपती आणि अक्षरा हे समोरासमोर येणार का? अक्षरा उद्या फॅक्टरीमध्ये जाणार का? आणि की अधिपती स्वतःहून फोन करणार? अधिपती स्वतःवरचा संयम टाळणार का? तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये नक्की बघू.